नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वास्तुदोष निर्माण करणाऱ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण आजच आपल्या घराच्या बाहेर काढल्या पाहिजेच. म्हणजेच काय, तर वास्तुदोष निर्माण करणाऱ्या काही टिप्स आज मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करत आहे. चला तर मग जाणून घेऊया वास्तुदोष निर्माण करणाऱ्या काही टिप्स. त्यामधली पहिली टिप्स जी आहे ती म्हणजे मृत व्यक्तींचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तींची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीस अडथळे आणू शकतात. कौटुंबिक कलह निर्माण होतात. 2. देवी देवतांचे भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेले, फुटलेले, तडा गेलेल्या मूर्ती, फोटो घरात ठेवणे याने देखील देवी दोष लागू शकतो. घरात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांचे मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. घरात अनेक समस्या यामुळे निर्माण होतात, बरोबर. त्यानंतर त्या ज्या मूर्ती आहेत त्या लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्या. 3 नंबर, देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या ज्या गोष्टी आहेत ते बरेच दिवस प्लास्टिकच्या पिशवीत आपण साठवून ठेवत असतो. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरामध्ये कटकटी होऊ शकतात, भांडणे, वादविवादही होऊ शकतात. 4 नंबर, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळीच विसर्जन करावे, अन्यथा त्याचा फायदा होण्याऐवजी तोटाच होतो. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवरती लावू नये. असे जुने कॅलेंडर घरात अधोगती निर्माण करू शकतात. ते संपले, वर्ष संपल्यास नवीन कॅलेंडर हे लावावे. 6 नंबर, काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नये. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होऊ शकते. आजारपण पाठीशी लागू शकते. पैसा आणि धन या गोष्टी देखील वाया जाऊ शकतात. 8 नंबर, काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध किंवा पांढरा चीक निघतो असे झाडेसुद्धा घरात किंवा घराच्या भोवती लावू नयेत. 9 नंबर, तडा गेलेल्या किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पडतो. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते.
10 नंबर, बंद पडलेल्या किंवा बिघडलेल्या घड्याळात घरामध्ये पडून असेल तर ते चांगले चाललेले वेळ ही वाईट वेळेमध्ये रूपांतरित करते. सोबतच अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी, नाही तर दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढून टाकावी. 11 नंबर, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झाले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसा, लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्या. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा होतो. त्यानंतर तिजोरीमध्ये देखील पैसे ठेवत असतो आपण, त्यामुळे दागदागिने, पासबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे, तिजोरीही व्यवस्थित ठेवावी. 13 नंबर, घरात कोळीचे जाळे होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरली जाते. चांगली वेळ वाईट वेळेमध्ये रूपांतरित होते, वास्तुदोष लागतो. 14 नंबर, घरात वाहते पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्ध प्रसंग, रडणारे उदास स्त्रीचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव निर्माण होतो. मित्रांनो, तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या ह्या ज्या गोष्टींच्या टिप्स आहेत हे आपण जर फॉलो केले तर बऱ्याच प्रमाणामध्ये आपले जीवन हे सुखकर होऊ शकते. चला तर मग माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.